नमस्कार, मी Dr. Parag Watve, head and neck surgeon, Kolhapur cancer centre. मागील काही व्हिडिओजमध्ये आपण स्वरयंत्राची रचना, त्याच्या कॅन्सर होण्याची कारणं, त्याची लक्षणं, त्यासाठी लागणाऱ्या तपासण्या आणि त्याचे स्टेजिंग याच्याविषयी माहिती जाणून घेतली. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या ट्रीटमेंटविषयी काही माहिती जाणून घेऊया. कुठल्याही कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये तीन महत्त्वाच्या मोडॅलिटीज असतात. एक म्हणजे सर्जरी, म्हणजे ऑपरेशन करून तो भाग काढून टाकणे. दुसरं रेडिएशन थेरपी, क्ष-किरणासारखे काही किरण आपल्या शरीरामध्ये त्या भागामध्ये देऊन तो कॅन्सर आतल्या आत नष्ट करणे. आणि तिसरं म्हणजे किमोथेरपी, ज्याच्यामध्ये सलाईनमधून, इंजेक्शनमधून औषधं दिली जातात, जी आपल्या पूर्ण शरीरामध्ये फिरून कॅन्सरच्या पेशी मारू शकतात. सो स्वरयंत्राच्या कॅन्सरची ट्रीटमेंट ही या स्टेजेसनुसार या तीन मोडॅलिटीचा वापर करून केली जाते. Early स्टेजमधल्या कॅन्सरमध्ये जेव्हा शक्य आहे तेव्हा आपण एकच मोडॅलिटी वापरायचा प्रयत्न करतो, जेणेकरून साईड इफेक्ट आपल्याला कमी होतील. तर अशा स्वरयंत्राच्या कॅन्सरसाठी Early स्टेजमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्जरी आणि रेडिएशन थेरपी या दोन्ही प्रकारच्या सुविधा आपल्याकडे आपल्या हाताशी आहेत, आपल्याकडे अवेलेबल असू शकतात. सर्जरीमध्ये ही सर्जरी दुर्बिणीच्या साह्याने आणि लेझरच्या साह्याने केली जाते, ज्याच्यामध्ये ती गाठ आतल्या आत काढून टाकली जाते. सर्जरी करण्याचे फायदे म्हणजे ती एका दिवसात ही प्रोसिजर होऊ शकते, क्षणात तो भाग आपल्या शरीराच्या बाहेर जाऊ शकतो. फक्त हा कॅन्सर जर दुसऱ्या किंवा त्याच्या वरच्या टप्प्यामध्ये असेल तर अशा प्रकारच्या लेझर सर्जरीनंतर आवाज थोडा जास्त बदलू शकतो, आवाज तेवढा चांगला राहत नाही. दुसरा पर्याय आपल्याकडे आहे रेडिएशन थेरपीचा. रेडिएशन थेरपीमध्ये व्हॉइस आउटकम्स हे खूप चांगले आहेत. आवाज हा खूप चांगल्या प्रमाणात मेंटेन राहू शकतो ट्रीटमेंट नंतर सुद्धा. कॅन्सर तर बरा होतोच, पण आवाज पण तसाच राहतो. पण ह्याच्यामध्ये ही ट्रीटमेंट साधारण 4 ते 6 आठवड्याची असते, जी आपल्याला रोज येऊन इथे घ्यावी लागते. सो अशा प्रकारे पेशंट प्रोफाईल काय आहे, पेशंटच्या एक्सपेक्टेशन्स काय आहेत, पेशंटचं वय काय आहे आणि इतर पेशंटला काय कोमॉर्बिडिटीज काय आहेत, याच्याप्रमाणे आपण सर्जरी करायची का रेडिएशन थेरपी करायची याचा विचार करू शकतो. पण पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये हे दोन्ही ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल असतात. चौथ्या टप्प्याकडे आता आपण वळूया डायरेक्टली. सो चौथ्या टप्प्यामध्ये जेव्हा आजार हा आपल्या स्वरयंत्र फोडून बाहेर आलेला असतो, ह्या ॲडम्स ॲपलला जेव्हा चिकटलेला असतो आजार, तेव्हा रेडिएशन थेरपी तेवढ्या व्यवस्थितपणे काम करू शकत नाही आणि त्यावेळी सर्जरी करून, ऑपरेशन करून स्वरयंत्र काढून टाकणे हाच सगळ्यात चांगला पर्याय ठरतो. तर चौथ्या टप्प्यामध्ये टोटल लॅरिंजेक्टमी म्हणजे स्वरयंत्र पूर्णपणे काढून टाकणे हे सगळ्यात चांगला ट्रीटमेंट ऑप्शन राहतो.
याच्यामध्ये आपल्याला आवाज जाणार का हा एक मोठा शंका असते. तर असा आवाज नक्कीच जातो, पण तो आपण पूर्ववत पण करू शकतो, त्याचं रिहॅबिलिटेशन करू शकतो. त्याच्यासाठी ट्रेकिओ इसोफेजियल प्रोस्थेसिस किंवा हँडहेल्ड इलेक्ट्रोलॅरिंक्स किंवा इसोफेजियल स्पीच अशा काही पर्यायांचा आपल्याकडे वापर करून आपण आवाज पूर्ववत करू शकतो. तिसरा टप्पा जो मधला टप्पा आहे तो थोडासा ट्रिकी असतो आणि त्याच्यामध्ये आजार कुठल्या प्रकारचा आहे, पेशंटची ओव्हरऑल कपॅसिटी किती आहे, त्याची फुफ्फुसाची कपॅसिटी काय किती आहे, वय किती आहे, अशा बऱ्याच गोष्टींचा विचार करून आपल्याला ती ट्रीटमेंट ठरवावी लागते. आणि याच्यामध्ये रेडिएशन थेरपी, किमोथेरपी आणि सर्जरी या तिन्हीच्या वेगवेगळ्या कॉम्बिनेशन्सचा वापर करून आपण हा आजार बरा करण्याचा प्रयत्न करू शकतो. सो पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये अशा प्रकारे साधारण ट्रीटमेंट ऑप्शन्स आपल्या हातात असतात. ह्यापैकी कुठले ऑप्शन्स चूज करायचे ह्याच्यामध्ये एक पेशंट फॅक्टर म्हणजे पेशंटची स्वतःची रोगप्रतिकारक शक्ती, पेशंटची ओव्हरऑल दिनचर्या, पेशंटला त्याचा आवाज किती महत्त्वाचा आहे किंवा त्याचा आवाज चांगला राहणं किती गरजेचं आहे, पेशंट ट्रीटमेंटसाठी किती वेळ काढू शकतो, या सगळ्या पेशंट फॅक्टरचा कन्सिडर आपल्याला करावे लागतात. दुसरा भाग असतो तो ट्युमर फॅक्टर, म्हणजे कॅन्सर कितव्या टप्प्यामधला आहे, कॅन्सर किती पसरलेला आहे आणि कॅन्सर कुठल्या टाईपचा आहे याचाही त्याच्यामध्ये समावेश होतो. आणि या सगळ्या फॅक्टर्सचा विचार करून त्याचा एक पर्सनलाइज ट्रीटमेंट प्लॅन आपल्याला ठरवता येऊ शकतो. एकाच टप्प्यामधल्या दोन पेशंटची कॅन्सरची ट्रीटमेंट ही वेगळी असू शकते. सो त्यामुळे आपापल्या अशा प्रकारच्या कॅन्सरसाठी एकच टप्पा धरून चालणे किंवा एकच मार्ग धरून चालणे हे पण खूप काही चांगलं नाही. त्यामुळे स्वरयंत्राच्या पेशंटची प्रत्येकाची ट्रीटमेंट ही वेगळी वेगळी पर्सनलाइज किंवा कस्टमाइज असू शकते. त्यामुळे तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच ही पुढची ट्रीटमेंट घेणे योग्य. याविषयी तुम्हाला अधिक काही माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा. धन्यवाद.